नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर या सर्वांनी नाश्ता करायला. तर बघा डोसा आणले ते खायला. आणि हे बघा ह्याचा बी चाललाय नाश्ता. त्याला पाव दूध ठेवलाय, त्याला दिलाय तात्पुरता असंच खायला, तमावतो लय म्हणून. तर चिव आहे घरी आज. तर चिव आणाय गेली परत आता इडली आणि वडा, कारण की एवढ्यात भागणार नाही म्हणून अजून आणाय गेली. तर या सर्वांनी नाश्ता करायला. तर बघ आता नाश्ता झाला या. तर कपडे आणि भांडे करून घेते पटापटा. चिवला जरा दवाखान्यात घेऊन जायचं. तर हा बघा बसलाय तिथं. मी तिथं बसणार ना तर तिथंच तो बसणार आणि कपडे भांडे बसतो तिथंच खेळतो, माहिती आहे का? नाही तर इकडं खेळणार नाही. हे बघ नुसती बघ. चला उरकूया आपण. तर बघा आता आम्ही चाललोय चिवला दवाखान्यात घेऊन. पुढे गेली चिव. तर दिदी आली घरी आता, भात वगैरे झाला, कपडे धुत होते, पाणी दिलं. तर म्हणलं जाऊन आता यावं, मग बघू. जरा उशीर झाला की मग डॉक्टर बी निघून जाते. चला तर बघा आता पी एम जी झालेलो, हिला दवाखान्यातनं घेऊन आली इकडं सोनाराकडे आलेली. तर बघा बॅग दिली सोनाराने आम्हाला आणि गळ्यातलं एक होतं तर ते आणलं सोडवून घालायला. ते गळ्यातलं नव्हतं सोन्याचं काय. चला आता चालली घरी, घेतलंय सगळं.
आम्ही रगडा घेतलाय, वीस रुपयाचा रगडा. द्राक्ष घेतले, लय दिवस झाला खाल्ले नाही द्राक्ष, म्हणून आज आज घेतले. हनुमानच्या मंदिरात आलो आम्ही पाया पडायला.
आली घरी मी. तर बघा काय आणलंय, द्राक्ष आणले ती डाव गं बाळा, आणि रगडा आणलाय खायला पोरींला. केळं आणले ती, तिकडं पूजा आहे ना तर बोलवले तिकडं, केळ आले, केळं घेऊन जायचंय. तर अंजूच्या मम्मीनं घर घेतलंय ना नवीन, ती पूजा आहे. तर द्राक्ष आणले आणि गळ्यातलं आणलं सोडवून. कसं आलंय तर तुम्हाला सांगते. आता जाणार होतो ना आम्ही पुण्याला, तर त्याचं पैसे खर्च नाही व्हावं म्हणून हे सोडून आणलं. जाताना मग हेच गहाण ठेवून जाईल, कारण की घरात राहिलं पैसे खर्च होऊन जातं. त्यामुळं सोनं आणलं तर आपलं कुठंतरी ही केलं ना, आहे का नाही. राहिलं वरचं ती काय घरातच गेलं, हे कर ते कर, बाटल्या घे, व्याज दे, मुद्दल दे, ह्यातच गेलं. तर चला बघू पुढचं पुढं काय होईल, भेटल. आणि जेवायला बघा भात बनवलाय मी, द्राक्ष आणले का. तर बघा बाजूच्या इथे आमच्या बाईने ना घर घेतलंय, तर त्यांच्या घराची पूजा आहे, साधी सिंपल आपली. तर बोलवले त्यांनी, जाऊन इथे घर घेतलं.
उसको जाओ, उसको ले लो.
कसं होतं?
तर बघा आता पाया बिया पडून आली आहे. तर दिदी गेली क्लासला, चिव गेली वर झोपायला, तिला काय बरं वाटत नाही आहे. पण मी बसली इथं, म्हणलं एवढे पाचच पीस राहिले ती बनवून घ्यावा हवा निवांत, म्हणजे मग झोपू थोडा वेळ. किती पीस राहिले ते? एक, दोन आणि तीन. ह्या धरलं झाला ह्यो पण तीन पीस राहिले. घेते म्हणजे थोडी आडवी पडेल. लय कंटाळा आलाय हाय आज, तर आराम केला पाहिजे ना. तर मी काय बघते बघा, थांबा तुम्हाला धावते मी. तर बघा आता पटापटा बनवून घेते. एक पीस झाला आहे, तीन पीस राहिले ते पटापटा बनवून घेते. जरा आडवी पडते, लय दात नाही दुखायला लागलाय परत, दात लावून नाही घेतला ना मी म्हणून. तर मी कार्टून बघत होते. थांबा थांबा. मला कार्टून बघायला खूप आवडते, कारण की आमच्या टायमाला घरात टी व्हीच नसायची. आम्हाला कार्टून बघायचं असेल तर मग मी ना पोरींसगळं सिंचन वगैरे सगळं बघत होते. आता कुठं बंद झाले माहिती आहे का. इथं ना काहीतरी फोडी आली, कसं दिसतं. चला उरकूया पटापटा.
मोमोज घेतोय फुल प्लेट.
तर बघा दुपारी दवाखान्यात आलेलो, गोळ्या घेतल्या दोघींच्या सारख्या दिल्या, कोणची माझी आणि कोणची तिची कळाना, त्यामुळं परत आता यायला लागले. तिथं मोमोज घेतला, चाललोय घरी. बघू तिकडे जाऊन भाजी वगैरे घेऊन. तर बघा मार्केटला नाही लागत आता पहिल्या.
मोमोज खातोय. पार्सल केलं होतं मोमोज.
पार्सल केले नव्हते.
केलं होतं आणि मग दिलं. पपया आणलाय आम्ही
आणि आता
दीदीला खायलासाठी, बाकी दीदीला लय आवडतं वाटतं.
मला बी आवडते,
मला आत्ता आत्ता आवडायला लागले.
लहानपणी नाही आवडायचं हिला. आणि ह्यांनी बी खाल्लं थोडंसं मोमोज.
छान लागते. तर बघा आता काही जेवण जास्त काय बनवलं नाही पोरींना, बाहेर खाल्लेलं. तर वाटाण्याचं भाजी बनवते, त्यात पनीर टाकून. भात तर दुपारचं तसंच आहे मस्तपैकी. शिवताई चला बनवा बरोबर. आता पनीर आणि वाटाण्याची भाजी बनवली आणि पाव आहे तर भात. तर या सर्वांनी जेवायला.